तर बघा, प्रेझेंट टेन्सचा दुसरा प्रकार प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. खूप सोपा आहे समजायला, खूप सरळ आहे, लगेच तुम्हाला समजून जाईल. तर कंटिन्युअस म्हटल्याबरोबर आपण लक्षात घ्यायचं की वर्बला काय लागलेलं असेल? ING लागलेलं असेल. ठीक आहे. जिथे वर्बला ING लागलेला असतो तो कंटिन्युअस असतो. आणि प्रेझेंट कसा ओळखायचा? जर प्रेझेंटचे त्याच्यामध्ये प्रेझेंट टेन्सचे जर हेल्पिंग वर्ब्स असतील तर तो प्रेझेंट टेन्स आहे, आहे की नाही? आपण प्रेझेंट टेन्सचे हेल्पिंग वर्ब्स बघितले आहेत ना, एम, is, R, आहे की नाही? तर हे जर असतील त्याच्यामध्ये तर तो प्रेझेंट आहे आणि वर्बला जर ING लागला आहे तर तो कंटिन्युअस आहे. अशा प्रकारे तो कोणता असतो? Present continuous tense. आता आपण याचे काही एक्झाम्पल बघू. याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे की प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, कंटिन्युअस म्हणजे काय की याच्यामध्ये क्रिया आत्ता चालू आहे. जसं मी आत्ता बोलत आहे. एक असतं की मी बोलतो आणि दुसरं आहे की मी आत्ता बोलत आहे, I am speaking, आहे की नाही? तर जी क्रिया आत्ता चालू आहे त्याला आपण काय म्हणतो? Present continuous tense. Present continuous tense म्हणजे काय? क्रिया आत्ताच्या या क्षणाला चालू आहे, आत्ताच्या या घडीला चालू आहे, त्याला आपण काय म्हणतो? Present continuous tense. आता बघा, कंटिन्युअस टेन्सचे काही हेल्पिंग वर्ब्स असतात. हे बघा, इथं उजवीकडे एक बॉक्स आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे कंटिन्युअसचे हेल्पिंग वर्ब्स. तर बघा कोणते असतात कंटिन्युअसचे हेल्पिंग वर्ब्स. लक्षात ठेवा हे बरोबर, तुम्ही काळजीपूर्वक आता ऐका आणि लक्षात ठेवा. कंटिन्युअसचे हेल्पिंग वर्ब्स कोणते असतात? एम, is, R. नंतर दुसरा ग्रुप काय आहे? वॉज, वेअर आणि शाल, will. तर एम, is, R. M म्हणजे काय? आहे. परंतु हा एम कोणासोबत येतो नेहमी? आयसोबत येतो. लक्षात ठेवा, नाहीतर लिहून ठेवा ज्यांना माहीत नसेल त्यांनी, की एम जो आहे, एमचा अर्थ काय होतो? आहे. परंतु हा एम नेहमी कोणासोबत येतो? आयसोबत येतो. I, I म्हणजे मी, तर त्याला जोडून नेहमी एम येतो. ठीक आहे. आणि बाकी सगळ्यांसोबत काय येतो? इज येतो, आहे की नाही? आणि अनेक वचन असेल तर काय येतो? आर येतो. ठीक आहे. आणि हा आर you सोबत पण येतो, कारण यूचा अर्थ तू होतो, पण त्याचा दुसरा अर्थ काय होतो? तुम्हीसुद्धा होतो. अनेक वचन आहे म्हणून यू सोबत नेहमी काय येईल? आर. कळत आहे ना? एम नेहमी कोणासोबत येईल? आयसोबत येईल, आहे की नाही? आर कोणासोबत येईल? जर अनेक वचन असेल किंवा यू, त्याच्यासोबत काय येतो? आर येतो. आणि बाकी सगळ्यांसोबत जर एखादी गोष्ट चालू आहे, आहे जर म्हणायचं आहे तर त्या आहेसाठी काय येतो मग? बाकी इतरांसाठी इज येतो. हां, आता दुसरा ग्रुप पहा, त्याच्यामध्ये काय आहे? वॉज आणि वेअर. तर वॉजचा अर्थ काय होतो? होता, होती. असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर आपण काय वापरतो? वॉज. आणि अनेक वचन जर त्याचं असेल तर आपण काय वापरतो? वेअर. वेअर म्हणजे काय? होते. ठीक आहे.
आणि शाल आणि विल हे फ्युचरमध्ये वापरले जातात, हे तर आपल्याला माहीतच आहे. ठीक आहे, मग काही कन्फ्युजन नाही आहे. कंटिन्युअसचे हेल्पिंग वर्ब्स बघा, तीन टाईपचे आहेत: am, is, are, was, were, shall, will. Am, is, are हे प्रेझेंटमध्ये वापरले जातात, वॉज, वेअर हे पास्टमध्ये वापरले जातात, शाल, विल हे फ्युचरमध्ये वापरले जातात. ठीक आहे, सिम्पल आहे. हां, आता आपण येऊ एक्झाम्पल्सकडे. तर पहिला एक्झाम्पल बघा. पहिलं सेंटेन्स काय आहे बघा. I am eating an apple. I am eating an apple. तर याच्यामध्ये आय हा काय आहे? सब्जेक्ट आहे. आय काय आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ता. I am eating an apple. Me Apple खात आहे. याच्यामध्ये कर्ता कोण आहे? कोण खात आहे ॲपल? आय. म्हणजे आय काय आहे? सब्जेक्ट आहे. आणि बघा, या ठिकाणी हेल्पिंग वर्ब काय आलेला आहे? आयसोबत नेहमी हेल्पिंग वर्ब काय येतं प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये? एम. काय तो? एम. ठीक आहे. आणि ईट आहे तो वर्ब आणि त्याला काय लागलेलं आहे? ING लागलेलं आहे. ईटचं काय झालेलं आहे? इटिंग झालेलं आहे. ईट या वर्बला ING लागलेलं आहे. ठीक आहे. I am eating an apple, आहे की नाही? तर अशा प्रकारे. आणि हे ओळखणं खूप सिम्पल आहे. जर आता मी तुम्हाला दुसरं एक्झाम्पल बघा, त्याच्यामध्ये कसं ओळखायचं असतं हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. तर याच्यामध्ये बघा, हेल्पिंग वर्ब बघा काय आहे? एम आहे. ठीक आहे. आणि वर्बला ING लागलेलं. ING बघितल्याबरोबर तुम्हाला समजून जायचं आपण का हा कंटिन्युअस आहे. पण आता हा कोणता कंटिन्युअस आहे? प्रेझेंट कंटिन्युअस आहे, पास्ट कंटिन्युअस आहे का फ्युचर कंटिन्युअस आहे? बघा रे, एक गोष्ट तर सिम्पल आहे. जर हा फ्युचर कंटिन्युअस असता तर फ्युचर दर्शवणारे इथं ते वर्ड्स आले असते फ्युचरचे, आहे की नाही? शाल किंवा विल आले असते. ते आहेत का याच्यामध्ये? नाही. मग हा फ्युचर कंटिन्युअस तर नाहीच आहे. जर पास्ट कंटिन्युअस जर असता तर याच्यामध्ये पास्ट टेन्स दाखवणारे वर्ड्स आले असते. कोणते? वॉज, वेअर वगैरे. ते आहेत का याच्यामध्ये? नाही. याच्यामध्ये प्रेझेंटचे वर्ड्स आहे. प्रेझेंटचं हेल्पिंग वर्ब आहे कोणता? इज आहे की नाही? टू बीचं रूप आहे की नाही? इज आहे याच्यामध्ये. मग हा कोणता टेन्स आहे? हा कंटिन्युअस तर आपल्याला माहीत आहे, परंतु इज आल्यामुळे हा कोणता टेन्स आहे आता? हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे, कारण एम, is, R हे प्रेझेंट टेन्समध्ये येतात, आहे की नाही? इजचा अर्थ काय होतो? इजचा अर्थ काय होतो? आहे. आहे म्हणजे काय? प्रेझेंटमध्ये ना. हां, आणि त्याच्यामुळे हा प्रेझेंट आहे आणि वर्बला ING लागलेला आहे, म्हणून हा कोणता टेन्स झाला? Present continuous tense. नंतर चौथा एक्झाम्पल बघा. You are asking a question. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, हे याच्यामध्ये ING लागलेला आहे, म्हणजे हा कंटिन्युअस टेन्स आहे, एवढं आपल्याला माहीत झालं. आता प्रेझेंट कंटिन्युअस आहे का पास्ट कंटिन्युअस आहे का फ्युचर कंटिन्युअस आहे? तर बघा, यू नंतर काय आहे? आर आहे. तर आर हा कोणत्या टेन्समध्ये येतो रे? पास्ट टेन्समध्ये येतो का आर? आरचा अर्थ काय होतो? आहेत. आहेत म्हणजे आत्ता आहेत ना, म्हणजे हा प्रेझेंटमध्ये आहे, आहे की नाही? पास्ट टेन्समध्ये येतो का? नाही. फ्युचरचा काय दिसतो का ते? शाल, विल आपल्याला काय दिसत आहे का? नाही.
आर हा आहे. आर हा कशामध्ये येतो? प्रेझेंटमध्ये येतो, प्रेझेंट टेन्समध्ये येतो आणि व्हर्बला ING लागलेला आहे. मग हा कोणता टेन्स आहे? Present continuous tense. इतकं सोपं आहे ओळखणं आणि हे ओळखता आलं की तुम्हाला पुढचे जे आहेत व्हॉईस वगैरे ते करणं सोपं जातं. आता याचा अर्थ बघा, You are asking a question. याचा अर्थ काय होतो? यू म्हणजे काय? तू किंवा तुम्ही. ठीक आहे. आर, ठीक, आर म्हणजे काय? आहेत. ठीक आहे. आस्किंग अ क्वेश्चन आहे की नाही? आस्क म्हणजे काय? विचारणे. आस्किंग म्हणजे काय मग? विचारत आहे की नाही? आत्ता विचारत, आस्किंग, ठीक आहे, विचारत. What? A question. A question म्हणजे काय? प्रश्न. मग बघा, याचा अर्थ काय होईल? You are asking a question. Asking म्हणजे काय? विचारत. यू म्हणजे काय? तू किंवा तुम्ही. मग तुम्ही विचारत प्रश्न म्हणजे काय? आणि आर आहे म्हणजे याचा काय होणार अर्थ? तुम्ही प्रश्न विचारत आहात. तुम्ही प्रश्न विचारत आहात, आहे की नाही? कंटिन्युअस आहे, आत्ता चालू आहे ही क्रिया. तुम्ही प्रश्न विचारत आहात. नंतर पुढचं एक्झाम्पल बघा, They are coming to Savli. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, कमिंग आहे म्हणजे कम या वर्बला ING लागलेला आहे. मग हा कोणता टेन्स आहे? कंटिन्युअस आहे. आर आहे म्हणून हा कोणता टेन्स आहे? प्रेझेंट आहे, पास्ट आहे का फ्युचर आहे? आर कुणामध्ये येतो? प्रेझेंटमध्ये येतो. मग हा कोणता टेन्स आहे? आर हा प्रेझेंट आहे, ING लागलेला आहे म्हणजे कंटिन्युअस आहे, म्हणून हा कोणता टेन्स आहे? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. आता बघा, याचा अर्थ काय होणार? दे, दे म्हणजे काय? ते, त्या, ती, अनेक वचन आहे की नाही? आर म्हणजे काय? आहेत. कमिंग म्हणजे काय? येत. कम म्हणजे येणे, कमिंग म्हणजे काय? येत. जेव्हा ING लागतो तेव्हा ती क्रिया आत्ता चालू आहे बाबा, अशा प्रकारे गृहीत धरलं जातं की आत्ता. कम म्हणजे काय? येणे. कमिंग म्हणजे काय? आत्ता. म्हणजे काय? येत. कम म्हणजे येणे आणि कमिंग म्हणजे येत, म्हणजे आता येत आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे. कुठे? टू सावली. ठीक आहे, टू सावली. मग याचा अर्थ काय होतो? ते येत आहेत. कुठे? सावलीला. मग सरळ भाषेत बोलायचं झालं तर काय म्हणणार आपण? ते सावलीला येत आहेत. ते सावलीला येत आहेत, आहे की नाही? मी सध्या सावलीला राहतो म्हणून सावली म्हटलं आहे. तुम्ही कुठलंही गाव घेऊ शकता. नंतर बघा, आता मराठीतून इंग्लिशमध्ये करायचं आपण बघूया. मी पुस्तक वाचत आहे असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर मीसाठी काय, कोणता शब्द येतो? आय, आहे की नाही? पुस्तक. बघा, वाक्याची रचना थोडीशी इंग्लिशमध्ये बदलते. ठीक आहे. पुस्तकसाठी हा बुक हा वर्ड आहे, परंतु आय नंतर काय येतो?
आयनंतर काय येतो? हेल्पिंग वर्ब येतो. आणि काय प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये कोणता वर्ड येतो आयसाठी नेहमी? आपण बघितलेला आहे. आयसोबत नेहमी कोणता, प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये कोणता हेल्पिंग वर्ड येतो नेहमी? प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये तीन हेल्पिंग वर्ड्स असतात. कोणते? एम, is आणि आर. त्याच्यापैकी आयसोबत प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये नेहमी कोणता हेल्पिंग वर्ब येतो? एम येतो. हे नेहमी लक्षात ठेवायचं. प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये नेहमी तीन हेल्पिंग वर्ब्स वापरले जातात, एम, is, R. त्याच्यापैकी एम जो आहे तो नेहमी आयसोबत येतो. मग इथं मी म्हणजे आय झाला, मग याच्यासोबत हेल्पिंग वर्ब कोणता येणार? एम. कोणता येणार? एम. I am, आहे की नाही? आता वाचत, वाचतला कोणता शब्द आहे? रीड, आहे की नाही? परंतु इथं वाचत म्हणजे आत्ता चालू आहे, मग त्याला काय लागेल? ING. मग रीडचं काय होणार? रीडिंग. I am reading. काय वाचत आहे? पुस्तक. पुस्तकाला काय शब्द आहे? अ बुक. पुस्तकाला काय शब्द आहे? अ बुक. म्हणजे I am reading a book. म्हणजे याची जर तुम्ही सर्वसाधारण रचना बघितली तर कशी असते? खाली बघा, खालच्या बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे. काय आहे सर्वसाधारण रचना? आपल्याला काय लक्षात येते याच्यावरून की सर्वात आधी असतो सब्जेक्ट. एस म्हणजे काय? सब्जेक्ट. आणि त्याच्यानंतर लगेच येतो हेल्पिंग वर्ब त्याच्याशी रिलेटेड. म्हणजे आय असेल तर हेल्पिंग वर्ब काय येईल? एम येईल. ठीक आहे. यू असेल तर हेल्पिंग वर्ब काय येईल? आर येईल, आहे की नाही? अनेक वचन असेल तरीसुद्धा हेल्पिंग वर्ब काय येईल? आर येईल. म्हणजे सब्जेक्ट आणि त्यासोबत लगेच काय येणार? हेल्पिंग वर्ब. ठीक आहे. आणि नंतर वर्ब आणि त्याला काय लागलेलं असणार? ING. आणि सर्वात शेवटी काय असणार? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. सब्जेक्ट म्हणजे काय? क्रिया करणारा, कर्ता. आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. ठीक आहे, ज्याच्यावर क्रिया केली जाते. ठीक आहे. तशा प्रकारे सर्वसाधारण रचना या खालच्या बॉक्समध्ये दिल्याप्रमाणे असते याची. सब्जेक्ट, त्यानंतर लगेच हेल्पिंग वर्ब, व्हर्बला ING कारण कंटिन्युअस आहे, आणि शेवटी ऑब्जेक्ट. अशा प्रकारे याची रचना असते. तर आता हे बघा, हे या बॉक्सच्या वरती जे दोन एक्झाम्पल आहेत, वनिता पाणी पित आहे आणि ते क्रिकेट खेळत आहेत, याचं तुम्ही इंग्लिशमध्ये कन्वर्ट करा. तुमच्यासाठी हे होमवर्क आहे. कसं करायचं? हा जो खाली बॉक्स दिलेला आहे याच्यानुसार तुम्हाला ते करायचं आहे. खूप सिम्पल आहे. सगळ्यात आधी सब्जेक्ट ओळखा की क्रिया कोण करत आहे याच्यामध्ये, सब्जेक्ट कोण आहे, कर्ता कोण आहे, तो पहिल्यांदा लिहा. त्यानंतर त्याच्यासोबत लगेच त्याचा हेल्पिंग वर्ब टाका. ठीक आहे. आणि नंतर वर्ब लिहा, कोणता वर्ब आहे, आहे की नाही, क्रियापद कोणता आहे याच्यामधलं, आणि त्याला ING लावा आणि सगळ्यात शेवटी ऑब्जेक्ट लिहा. अशा प्रकारे तुम्हाला याचं ट्रान्सलेशन करता येईल. ठीक आहे.
करून बघा, प्रयत्न करा याचं, चुकलं तरी चालेल, माणूस चुकातूनच शिकतो. ठीक आहे. आणि उद्या मी सांगेनच तुम्हाला मग योग्य उत्तर त्याचं. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा होता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. ओळखणं तर खूप सोपं आहे. वर्बला ING लागलेला दिसला की तो समजून जायचं 100% तो कंटिन्युअस टेन्स आहे. ठीक आहे. आणि हेल्पिंग वर्ब जर प्रेझेंटचा असेल तर तो प्रेझेंट आहे. मग अशा प्रकारे तो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. ठीक आहे. तर जर तुम्ही या ठिकाणी हेल्पिंग वर्ब्स जर लक्षात ठेवले की कंटिन्युअसचे कोणते हेल्पिंग वर्ब्स आहेत बाबा, प्रेझेंटमध्ये कोणते आहेत, पास्टमध्ये कोणते आहेत आणि फ्युचरमध्ये कोणते आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या, आहे की नाही? आणि राहतं सहज लक्षात. याचे जर अर्थ जरी तुम्ही लक्षात ठेवले तरी लक्षात राहतं. एम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहेत. तर हे वर्तमान काळाचे हेल्पिंग वर्ब्स आहेत बाबा. वाज म्हणजे होता, वेअर म्हणजे होते, तर हे होते म्हणजे भूतकाळाचे पास्ट टेन्सचे हेल्पिंग वर्ब्स आहेत बाबा. शाल म्हणजे करील, ठीक आहे, विल म्हणजे करील, होईल, ठीक आहे. तर हे फ्युचरचे हेल्पिंग वर्ब्स आहेत. इतकं सिम्पल आहे ते. ठीक आहे. खूप सिम्पल आहे रे, खूप सिम्पल आहे. आपण उगाच त्याचा बाऊ करतो आणि बघत नाही आपण नोट्स, आहे की नाही? त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. खरं तर हा व्हिडिओ तुम्ही काय छोटे छोटे व्हिडिओ आहेत हे आपले, दिवसातून 2-3 वेळा बघायला पाहिजे व्हिडिओ हे, म्हणजे त्या कन्सेप्ट तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट होऊन जातील एकदम. आणि हे नोट्स बघायला पाहिजे. एक पेजची तर नोट्स असते, किती वेळ लागते? कोणतीही गोष्ट आत्मसात करायची म्हटल्यानंतर थोडे त्याच्यावरती आपल्याला मेहनत करावी लागते, थोडीशी एफर्ट्स घ्यावे लागतात, आहे की नाही? आणि सर्वात महत्त्वाचं असतो इंटरेस्ट. आपण इंटरेस्ट घेतला पाहिजे, समजत आहे का? आपल्याला जर एखादी गोष्ट शिकायची आहे, नवीन काहीतरी आत्मसात करायचं आहे, तर तुमचा त्याच्यामध्ये इंटरेस्ट असला पाहिजे. इंटरेस्ट दाखवायचा त्याच्यामध्ये, इंटरेस्ट पैदा करायचा. इंटरेस्ट जर घेतला तुम्ही तर तुम्ही हे पण कराल आणि याच्यासकट इतर खूप साऱ्या गोष्टी पण कराल, आहे की नाही? फक्त शिक्षकावरतीच अवलंबून राहण्यापुरतं नसतं ते. कुठं आपल्याला नवीन शब्द दिसला तो तुम्ही लिहून घेणार, कुठे एक नवीन वाक्य दिसलं त्याचा अर्थ लावण्याचा तुम्ही प्रयत्न कराल, त्याच्यातले काही शब्द नाही समजले ते लिहून त्याचा शोधून ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न, ते इंटरेस्टिंग प्रोग्रेस आहे ते. म्हणजे आपल्याला असं वाटतं की मला माहीत असलं पाहिजे बाबा, हा शब्द मला माहीत नाही, याचा अर्थ काय असेल, एक जाणून घेण्याची ती उत्कंठा असते, ती तुमच्यामध्ये आली पाहिजे, आहे की नाही? तुम्ही इंग्लिश शिकण्यामध्ये इंटरेस्ट घ्या. तुम्ही इंटरेस्ट जर तुम्ही निर्माण केला ना तर तुम्ही काहीही कराल त्याच्यासाठी, असं आहे. त्याच्यामुळे इंटरेस्ट घ्या तुम्ही. ठीक आहे. उद्या आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स बघू.